अक्षू पण म्हणे मला की दादा झेंडा पाहिजे, खुशी पण म्हणे. काय खुशी बोलली होती तुम्हाला की ज्या ठिकाणी मी शाळेत जाणार आहे त्या ठिकाणी पाचशे ते सहाशे मुलं मुली असतील त्या ठिकाणी.
भारत माता की जय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर आज स्वामीने तर आज अक्षू आणि खुशी दिसते बघा. तर फायनली उद्या आहे सव्वीस जानेवारी, म्हणजे प्रजासत्ताक दिन, म्हणजे हा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन वाटतं ना खुशी नको. तर आम्ही झेंडे आणलेले बघा. आता मी संध्याकाळीच आणले ते झेंडे, एक खुशीला आणि एक अक्षूला. हा तुझ्या हातात धर, ओके. तर खुशीला एक आणला, अक्षूला एक आणला, किती मस्त आहे बघा. तर फायनली हा एक मोठा होता याच्यापेक्षा, त्याच्यापेक्षा एक मोठा होता तो तीस वाला होता, नाही दहा वाला होता. म्हणजे दोघींना आणायचा आहे. तू पक्का धर ना, आता मागती बघा, तोडू नको हा.
हा मोठा आहे.
हा तर तर आता झेंडे आणलेले आम्ही आजच, आता उद्या सव्वीस जानेवारी, पण आजच झेंडे आणले. त्याचं कारण काय मी तुम्हाला आता पुढे सांगतो. तर मित्रांनो, जसं की उद्या प्रजासत्ताक दिन आहे आपला, हां सव्वीस जानेवारी, तर त्याच्यामुळे आता अक्षू पण म्हणे मला की दादा झेंडा पाहिजे, खुशी पण म्हणे. काय खुशी बोलली होती तुम्हाला झेंडा पाहिजे असं बोलली का नाही? बोलली ना? हा, तुला झेंडा आणून तुला हा दाखवती म्हण भारत माता की जय म्हण जय. हा बोलली बघा. तिकडे इकडे इकडे इकडे. त्याच्यामुळे मग यांना झेंडा आणून दिला आज बरं का. आता उद्यासाठी जपून ठेवा. उद्या शाळेत जाणार आहे का तू?
हा
हा, तर उद्या यांच्या शाळेत मस्त धमाकेदार कार्यक्रम आहे सव्वीस जानेवारीचा. बट उद्या मी दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. एकदम एक मोठी शाळा आहे आमची जुनी, मी ज्या ठिकाणी शिक्षण घेतलं त्या ठिकाणी जाणार आहे. तर मी तुम्हाला उद्या परवाच्या व्हिडिओत कळेल, सॉरी मित्रांनो, परवाच्या व्हिडिओत कळेल की मी कोणत्या ठिकाणी जातोय. तर मी थंबनेल बिमनेल सगळं मी राहिलं तुम्हाला समजेलच नाही.
मी बनवू.
आता मी थोडं लांब चाललो त्याच्यामुळे मला वेळ लागला. इकडे आणते खुशी.
सुट्टी नाही.
अगं मी लांब जाईल, म्हणजे सकाळी सहाला जाणार आहे मी, तिकडे सहाला तिकडे जाणार आहे. काय म्हणजे तुमच्या शाळेत, तू शाळेत किती वाजता जाणार उद्या?
सात सकाळीच ना मग.
हा मग एवढं लवकर काय? मग सकाळी मग मी सकाळी जाणार ना, मग कार्यक्रम चालू होऊन जाईल ना, रात्र राहू दे ना मग.
रात्र आहे ना, रात्र
दाखव ते काही काही टिकत नाही, त्याच्यामुळे मी घेतला.
एवढ्या रात्रीचा कोण ना
तर मित्रांनो आम्ही मस्त झेंडे आणलेले बघा, भारत माता की जय. बघा किती मस्त आहे आपल्या देशाचा तिरंगा, मस्त अशोक चक्र, तीन रंग, किती मस्त दिसतंय बघा, हिरवा पांढरा आणि हा कोणता कलर आहे अक्षू? हिरवा पांढरा आणि हा
ढवला
ढवळा आहे का तो? ढवळा कलर आहे.
मग सफेद.
कोणता कलर आहे हा? हा सफेद कलर आहे का?
कोणता हा?
हा मग अगं हा वरचा हा मग ढवळा आहे का?
तो निळा, तो नारंगी.
माहिती नाही का तुला? आपल्या भारतात राहते, तिला माहिती नाही कोणता कलर आहे.
पाच पाच कलर आहे याच्यामध्ये.
पाच कलर नाही हा म्हणजे
देशा जे ज्यांना देशासाठी शहीद झाले त्यांचं रक्त,
हा बरोबर
जे देशासाठी शहीद झाले त्यांचं रक्त पण.
पॉइंट आहे पा, एकदम पॉइंट आहे. ते बसली अचानक पाहू.
ज्या देश देशासाठी जे लढले ना त्यांचं रक्त त्यांच्या हातात जेव्हा झेंडा राहतो तेव्हा या झेंड्याला रक्त लागेल राहतं.
हम्म बरोबर आहे, बरोबर बोलली पा अक्षू एकदम. टाळे अक्षूसाठी. बस बस तूच वाजव आता. नको तू नको घेऊ नको. तर किती मस्त अगं हळूहळू करायचं अक्षू ते. तर उद्यासाठी आणलाय बरं का, उद्या तुम्हाला तुमच्यासाठी आणलाय मी खास.
तू फाडून टाकन
तिला तिला नको, तू घे, तू घेऊन जाशील ना शाळेत.
दे, मी घेऊन जाते. शाळेत नाही जायचं, शाळेत नाही सांगितलं झेंडे पाय बाय.
तुझ्या दोन्ही घेऊन मग नाही का?
आता गर्दी राहील, झेंडा असं शाळेत आपला ही राहील आणि जर गर्दीमध्ये टाळ्या वाजवायला लागल, झेंडा खाली पडला तर पाय गेले तर.
ठीक आहे चल, काय प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या. तुम्हाला झेंडा हलवून दिला ना मी, माझं कर्तव्य मी का पार पाडलेलं आहे उद्यासाठीचं सव्वीस जानेवारीचं. त्यामुळे मित्रांनो उद्या परवाचा ब्लॉग नक्की बघा, एकदम मस्त धमाकेदार होणार आहे सव्वीस जानेवारीचा. मस्त डान्स कॉम्पिटिशन सर्व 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 एकदम. आणि तुम्हाला हे पण सांगून देतो मी की ज्या ठिकाणी मी शाळेत जाणार आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त पाचशे ते सहाशे मुलं मुली असतील त्या ठिकाणी, इतकी मोठी शाळा आहे ती, त्यामुळे तुम्ही अंदाज करू शकता पुढे. आणि झेंडे तर पाहिलेच तुम्ही, आजचा ब्लॉग आपला या झेंड्यावरच होता सव्वीस जानेवारीचा. एकदा परत बोला, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. तर चला तिकडे तो पतंग उडवते, तो बी म्हणतोय जे. चला
Everything I know is for you, baby. Those are for you.
आता टाईम होतोय दहा वाजून पंधरा मिनटं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? अक्षय त्यानं मी झेंडे आणून दिले दोन. उद्या आहे सव्वीस जानेवारी, उद्याच्या ब्लॉगमध्ये जास्त मजा येईल मित्रांनो, त्यामुळे उद्याचा ब्लॉग जास्तीत जास्त बघा, लाईक द्या, कमेंट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे भेटले जातील. आशा करतो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you and sweet dream.
All I wanna do is be with you, always be.